नमस्कार. बीड जिल्ह्यात दोन हजार तेवीस चोवीस खरीप व रब्बी हंगाम एकूण चारशे कोटी चोवीस लाख रुपये पीक विमा आत्तापर्यंत मंजूर करण्यात आलेला असून त्यापैकी आत्तापर्यंत तीनशे अडुसष्ट कोटी एकवीस लाखाचे वितरण करण्यात आलेले आहे. शेतकऱ्याच्या बँक खात्यात उर्वरित रक्कम बावीस कोटी तीन लाख रुपयाचे वितरण कंपनीने कोणतेही कारण न देता एकतीस ऑगस्टपर्यंत आत पूर्ण करावे, असे निर्देश कृषी मंत्र्यांनी दिलेले आहे. विमा कंपनीने अंबाजोगाई, परळीसह काही तालुक्यात महसूल मंडळामध्ये कोणतेही कारण न देता काही शेतकऱ्यांचे विमा अर्ज नाकारल्याने निदर्शनास आले होते. कोणतेही तांत्रिक कारण किंवा पुरावा न देता ते सर्व विमा कंपनीने अर्ज मंजूर करून त्या शेतकऱ्यांना देखील त्यांचा प्रलंबित विमा तीस ऑगस्टपूर्वी वितरित करावा. तसेच दोन्ही प्रक्रिया या कृषी संचालक यांनी दैनंदिन स्वरूपात आढावा घेऊन अहवाल सादर करावा. बीड जिल्ह्यातील प्रलंबित पीक विम्यासंदर्भात भारतीय कृषी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक झाली. या बैठकीत खरीप व रब्बी हंगामातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा पीक विमा मिळावा यासाठी सातत्याने पीक विमा कंपनीसोबत बैठका घेऊन वेळोवेळी विमा वितरणाची व्यवस्था केली होती. पावसाचा खंड, दुष्काळाचे निकष अशा तांत्रिक बाबीत अडचणी येताच कृषी विद्यापीठात शास्त्रज्ञ, हवामान तज्ज्ञ यांची मदत घेऊन विमा कंपनीस पीक विमा देण्याचे भाग पाडले. दरम्यान कोणतेही कारण न देता नाकारलेला पीक विमा अर्ज मंजूर करून त्या विमा रक्कमसुद्धा कंपनीने शेतकऱ्यांना एकतीस ऑगस्टपर्यंत हा पीक विमा त्यांच्या खात्यावरती वर्ग करावा, असे आदेश कृषी मंत्री यांनी बैठकीत दिले. बीड जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिम यापूर्वीच मिळालेला आहे. आत्ता मात्र पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. म्हणजे शंभर टक्के पीक विमा योजना जी आहे ती फक्त बीड जिल्ह्यापुरतीच मर्यादित आहे का, असा सवाल या बैठकीतून उपस्थित होतो. जवळपास इतर जिल्हे आहेत, या जिल्ह्यामध्ये का आत्तापर्यंत पंचवीस टक्के अग्रिम रक्कमही सुद्धा मिळालेली नाही काही शेतकऱ्यांना, आणि जे शेतकरी यापूर्वी वंचित होते तेही अजून वंचितच आहे पीक विम्यापासून. पण कृषी मंत्र्याच्या बीड जिल्ह्यात मात्र शंभर टक्के पीक विमा या शेतकऱ्यांना मिळणार आहे. हा दुजाभाव शेतकरी खपवून घेतील का? त्यामुळे इतर जिल्ह्याचं आणि बीड जिल्ह्याचं तफावत का निर्माण झालेली आहे, असा प्रश्न काही शेतकऱ्यांना विचारत आहेत. काही ठिकाणी रक्ताचे आंदोलन होत आहे, तर कोणी रस्त्यावरती पीक विम्यासाठी आंदोलन करतायत. काही शेतकऱ्याचे अर्ज हे नामंजूर केले जात आहेत केल्या जात आहेत. मात्र बीड जिल्ह्यातील सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा हा शंभर टक्के जवळपास मिळाल्याच जमा आहे. पंचवीस टक्के त्यांना पावसाचा खंड ज्यावेळेस होता त्यावेळेस त्यांना पंचवीस टक्के रक्कम मिळाली आणि आता जे पा काढणीपूर्व होतं त्याच्यातही आता यांना शंभर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. बघा, इतर शेतकऱ्यांनी काय करायचं? बीड जिल्ह्यातील शेतकरी हे खुश आहे आणि इतर जिल्ह्यातील नाखुश आहेत आणि इतर शेतकरी खूप आंदोलन करतायत आणि बीड जिल्ह्यातील कृषी मंत्र्याचा जिल्हा असून त्यांच्याच फावड्यांना हा खोऱ्यानं पैसा ओढणं चालू आहे असंच म्हणाल की अडचण नाही.